नमस्कार. नंदिनीला तिच्या आनंद निवास या आश्रमासाठी पैशाची गरज असते. आता ती खूप टेन्शनमध्ये असते. तिला नेमकं हा पैसा कुठून ॲडजस्ट करावा हे कळत नसतं. आणि अशातच आता थेट हॉलमध्ये जीवाने नंदिनीकडे पाहिलेलं असतं आणि लगेचच जीवा नंदिनीला म्हणत असतो, नंदिनी का कसलं टेन्शन घेतलं तुम्ही? त्यावर नंदिनी म्हणत असते, काही नाही जीवा. त्यावर जीवा म्हणत असतो, हे बघा आता तुमचं आणि माझं लग्न झालं आहे, त्यामुळे आता तुमचं टेन्शन ते माझं टेन्शन असणार आहे. सांगा ना काय टेन्शन आहे तुम्हाला? आता तेवढ्यात तिथे काव्य आलेली असते आणि काव्याने या दोघांना बोलताना ऐकलेलं असतं आणि पाहिलेलं सुद्धा असतं. काव्या लगेचच आता एका भिंतीआड लपून या दोघांमध्ये नेमकं काय बोलणं सुरू आहे हे ऐकण्याचा प्रयत्न करत असते. त्याच दरम्यान आता जीवा म्हणत असतो, नंदिनी मी तुमच्याशी बोलतोय, बोला ना, नेमकं तुम्हाला कसलं टेन्शन आहे? हे बघा आता तुमचं टेन्शन ते माझं टेन्शन हे तुम्हाला आधीच सांगितलंय मी, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. त्यावर नंदिनी म्हणत असते, जीवा मला ना ॲक्च्युली पैशाची गरज आहे, आनंद निवास ते आश्रम आहे ना आपलं, त्यासाठी. त्यावर आता जीवा म्हणत असतो, फक्त एवढंच? त्यावर आता नंदिनी म्हणत असते, एवढंच म्हणजे? त्यावर जीवा म्हणत असतो, मग मी देतो ना पैसे. काय ना आता आपलं लग्न झालं आहे, त्यामुळे लग्नानंतर तुमची सगळी जबाबदारी ही माझी असणार आहे. आता हे वाक्य नेमकं काव्याला खटकलेलं असतं आणि काव्या स्वतःशी बोलत असते, वा रे जीवा वा, म्हणजे आधी फक्त आणि फक्त माझा विचार करणारा माझा जीवा आता माझा विचार न करता फक्त आणि फक्त माझ्या ताईचा विचार करतोय. एवढा कसा बदलला रे जीवा तू? आता मात्र काव्याला अजिबात ते सहन होत नसतं, पण नेमकं पुढे काय करायचं हेच काव्याला कळत नसतं, त्यामुळे ती तिथे घुटमळत उभी असते. अशातच आता नंदिनी म्हणत असते, जीवा एक सांगू का तुम्हाला, तुम्ही मला पैसे कुठून देणार हे तर आधी सांगा. त्यावर जीवा म्हणत असतो, असं काय करताय तुम्ही, विसरताय का आपला खूप मोठा बिझनेस आहे. त्यावर आता नंदिनी म्हणत असते, बिझनेस? त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, हो. आणि अशातच आता नंदिनी म्हणत असते, मला असं वाटतंय तुम्ही
बाबा आणि पार्थ जो बिझनेस रन करत आहेत, जो बिझनेस पुढे नेत आहेत, त्याच बिझनेसबद्दल बोलताय का?
त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, हो तोच आपला बिझनेस. त्यावर नंदिनी म्हणत असते, जीवा सध्या तो आपला नाहीये, कारण तो बाबा आणि पार्थ रन करता आहेत, त्यात तुमचा सहभाग असा काहीच नाहीये. ज्यावेळी तुम्ही तुमच्या सहभागाने एखादा पैसा कमवाल त्या पैशावर माझा अधिकार असेल.
त्यावर मात्र आता जीवा म्हणत असतो, नंदिनी आज तर खरंच तुम्ही माझे डोळे उघडलेत, मला कळून चुकलं आहे की जबाबदारी ही काहीतरी गोष्ट असते म्हणून. अशातच आता नंदिनी म्हणत असते, जीवा मला हे फार तुमचं आवडलं की तुम्हाला समजावलं की लगेच समजतं. आणि अशातच आता थेट जीवा म्हणत असतो, काळजी करूच नका तुम्ही, आता मी बघा आजपासून ऑफिस जॉईन करतो आणि त्या माध्यमातून येणारा जो काही पैसा मी कमवेन त्यात तुमचा शेअर हा असणारच आहे, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाहीये. त्यावर नंदिनी म्हणत असते, असं असेल ना तर मी ही शंभर टक्के खात्रीने सांगते, मी माझ्या नवऱ्याच्या पैशावर अक्षरशः म्हणतात ना गर्व करीन. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट काव्या कोपऱ्यात उभं राहून म्हणत असते, वा ताई वा, तूही तूही माझ्या जीवाला अगदी बळकावण्याच्या तयारीत आहेस, पण मी असं हे होऊ देणार नाहीये, कारण जीवा तुझ्या लक्षात काय येत नाहीये, मी तुझ्यासाठी इथे झुरते आणि तू मात्र माझ्या ताईच्या मागे लागलायस. एवढी आवडायला लागली का तुला माझी ताई? आणि अशातच आता थेट काव्या एका कोपऱ्यात उभे असते. हे आता पार्थने वरूनच पाहिलेलं असतं आणि पार्थ स्वतःशी बोलत असतो, नेमकं काव्या काय पाहत आहेत? आणि ते पाहण्यासाठी काव्याच्या जवळ आता पार्थ आलेला असतो आणि अचानकपणे पार्थने काव्याच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो. अशातच आता काव्या वळते आणि लगेचच पार्थला पाहते आणि लगेचच ती एकदम शॉक होते. त्यावर लगेचच आता काव्याला पाहून पार्थ म्हणत असतो, काय झालंय काव्या, तुम्ही कोणाला पाहतात तिकडे? तिकडे तर कोणीच नाहीये. आणि मग काव्या वळून पाहते तर तिथे नंदिनी आणि जीवा आपल्या बेडरूममध्ये गेलेले असतात. त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, तुम्हाला काय करायचं आहे, मी कोणाला पाहीन नाहीतर नाही पाहणार. त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, असं काय करताय, अहो मगातपासून बघतोय तुम्हाला मी, तुम्ही कोणाला तरी पाहत आहात, तेही लपून छपून. त्यावर मात्र काव्या म्हणत असते, म्हणजे तुम्ही माझ्यावर काय बारकाईने लक्ष ठेवून आहात की काय, स्वतःला काय सीसीटीव्ही कॅमेरा समजता की काय? त्यावर लगेचच आता पार्थला हे वाक्य ऐकून हसायला आलेलं असतं. पार्थ म्हणत असतो, काय काय म्हणालात तुम्ही, सीसीटीव्ही कॅमेरा? अहो असं का बोलताय तुम्ही, मी तर सहजच तुम्हाला विचारलंय. त्यावर आता काव्य म्हणत असते, हसू नका तुम्ही, तुम्ही हसताना त्यावेळेला मलाही. आणि अशातच आता पार्थ म्हणत असतो, बोला ना बोला, काय तुम्हाला? त्यावर आता काव्य म्हणत असते, काही नाही. आणि लगेचच आता ती ठुमकत ठुमकत आपल्या बेडरूममध्ये गेलेली असते. आणि मग स्वतः पार्थ स्वतःशी बोलत असतो, काय झालंय का यांना, असं का वागतायत या? आणि लगेचच पार्थही बेडरूममध्ये जात असतो.
त्याच वेळेला आता तिथे मागून वसू आत्या आलेली असते. तिने पार्थला थांबवलेलं असतं आणि अशातच आता ती बोलू लागते, पार्थ थोडा वेळ आहे का तुझ्याकडे, मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावर मात्र पार्थ म्हणत असतो, हा बोल आत्या. त्यावर आता वसू आत्या म्हणत असते, हल्ली मी पाहते तू रम्याबरोबर जरा अंतर ठेवून आहेस, असं का वागतोयस तू? तुम्ही लहानपणापासूनचे मित्र आहात ना, मग आता तू असं वागणार आहेस का तिच्याशी? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, वसू आत्या तुला कोणता दुसरा विषय नाही का माझ्याशी बोलायला? या विषयावर तू माझ्याशी बोलू नको. त्यावर आता वसू आत्या म्हणत असते, पार्थ काय बोलतोयस तुझं तुला तर ते कळतंय का? आणि अशातच आपण पाहतोय
काव्या तर बेडरूममध्ये पोहोचलेली असते, पण अजूनही पार्थ बेडरूममध्ये आले नाही. हे आता काव्याला थोडं वेगळंच वाटलेलं असतं. आणि लगेचच आता आपण पाहतोय काव्या बेडरूमच्या बाहेरून बघते तर तिथे पार्थ, रम्या आणि वसुआत्या तिघंही बोलत असतात. आणि लगेचच आता रम्याने पार्थचा हात हातात घेतलेला असतो आणि हे आता काव्याला अजिबात आवडलेलं नसतं. काव्या स्वतःशी बोलत असते, तिकडे माझा जीवा माझ्या ताईच्या मागे लागला आहे, मी तर माझ्या नवऱ्याला सहज या रम्याच्या हवाले कसं काय करू शकते. आणि लगेचच आपण पाहतोय
थेट धावत येऊन काव्याने रम्याचा हात पार्थच्या हातातून खेचलेला असतो आणि रम्याला म्हटलेलं असतं, दूर राहा, दूर राहा माझ्या नवऱ्यापासून. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता पार्थला खूपच बरं वाटलेलं असतं. आणि अशातच आता वसुआत्या बोलू लागते, ए काय चाललंय तुझं? त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, वसुआत्या एकही शब्द बोलू नकोस तिला, तिला बोललेलं मी खपवून घेणार नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय रम्या म्हणत असते, आई आई प्लीज चल ना इथून, इथे थांबण्यात काही अर्थ नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय काव्या बोलू लागते, ए रम्या तू काय रम्या असशील का फम्या असशील ते तुझं तू बघ, पण माझ्या नवऱ्यापासून लांब राहायचं. असं बोलून आता थेट काव्याने पार्थचा हात हातात घेतलेला असतो आणि त्याला खेचत बेडरूममध्ये नेलेलं असतं. अशातच आपण पाहतोय पार्थ हे सगळं होत असताना खूपच खुश झालेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय बेडरूममध्ये आलेला का-, पार्थ म्हणत असतो, काय हो काय झालंय काय तुम्हाला, आज चक्क तुम्ही मला नवरा म्हणालात. त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, एवढं सिरियसली घेऊ नका आणि एकदम हसू बसू नका, मी ते सहजच म्हणून टाकलं आहे. त्यावर आता पार्थ म्हणत असतो, अहो तुम्ही सहज म्हटलं असेल पण ते ऐकायला किती एकदम सुमधुर वाटलं माहितीये का तुम्हाला? तुम्ही मला नवरा मानता हे ऐकून खूपच बरं वाटलं, पण एक खरं सांगू का, मी तुम्हाला मात्र बायको मानलेलं आहे. हे वाक्य ऐकून आता काव्य म्हणत असते, काय अहो काय बोलताय तुम्ही हे, हे असं बोलताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, तुम्ही मला नवरा म्हणू शकता, मी तुम्हाला बायको म्हणू शकत नाही का? मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, येत्या काळामध्ये या दोघांमध्ये छान असा प्रेमाचा संवाद आणि रोमॅन्स पाहायला मिळू शकतो का?
का या दोघांची जोडी विभक्त होऊन त्या दोघांची जोडी विभक्त होऊन एकमेकांमध्ये मिक्स झाली पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.